बाबा, मी आमच्या गावचा प्रतिष्ठित नागरिक रामभाऊ.
या दरबारात तसलं चालत नाही, सगळे जीव मला सारखेच.
ए बाबा, अरे आमच्या गावात एक असा येडपाड बाबा नावाचा माणूस आलता, रामभाऊनी त्याला ताणून मारलं आणि तुम्ही तुम्हाला मारतो ना.
बैल करीन हे काही बैल करीन. तुझ्यासारखा अतिशय नडला होता, त्याला बैल केला. तुला सुद्धा बैल करीन, ही तर टांगीन.
आला का रामभाऊ म्हणजे वाघाची अवलाद आणि बैल करायला निघाला.
हे तुझ्या आजोबांनी पंजोबांनी फार गावासाठी कष्ट केले, ते फार चांगले होते, लोकांनी त्याला भरपूर लोपटलं. पण तुझ्या पंजोबांनी फार मोठा श्रीमंत असल्यामुळं तुझा जुना वाडा, त्या जुन्या वाड्याच्या शेजारी एक वाडा आलं का लक्षात? तिथं दहा किलो सोनं लपवून ठेवलं, चोरा चिलटाच्या भ्यानी. गुप्तधन म्हणतात त्याला, गुप्तधन. पण त्याच्यासाठी तुला फार संघर्ष करावा लागेल. पंधरा दिवसासाठी तुला मौन धारण करावं लागेल.
म्हणजे बोलायचं नाही?
बोलायचं नाही पंधरा दिवस.
अरे बुवा, दिल्लीपर्यंत मला भाषण ठोकावं लागते ती.
तरी बोलायचं नाही. जर आयुष्यभराची कमाई कमवायची असेल तर पंधरा दिवस मौन धारण करायचं.
बायको संघ गाण्यासंघ एखादं सिक्रेट गुपित जर बोलायचं असलं तरी बोलायचं नाही.
येताना खाली हाताने आला, दरिद्री असल्यागत आला, भिकारी असल्यागत आला. आईच्या दरबारात, देवाच्या दरबारात येताना.
ए बाबा, अरे संन्याशी तर निस्वार्थी असतात, तू स्वार्थी दिसतोय ना का?
मी फुकाट कोणाचीच काम करत नाही. तुला कोटीचं धन मिळणार आणि तू साध्या माझ्यासाठी हजार रुपया सुद्धा आणल्या नाही.
हे बघ, विषय जर मी लखपती होण्याचा असला, कोट्याधीश होण्याचा असला ना, एका मिनिटात श्वाप मारतो, तुला हजार रुपये ट्रान्सफर करतो.
ते इकडं हे मी जाळा
हे? काही जाळा टाकायची वस्तू होय? अरे कोट्याधीशीची रक्कम आहे. हे?
जास्त बोलायचं नाही. निघ. होय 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 होय
होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय
होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय होय.